दोनशे बहात्तर वर्षीची यात्रोत्सवाची परंपरा असलेल्या महाराष्ट्राचे कुलदैवत व जागृत देवस्थान असलेल्या शिरपुरातील श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवाला जय मल्हारचा जयघोष करीत शनिवारपासून भक्तिमय वातावरणात उत्साहात सुरुवात झाली. पहिल्या दिवशी हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. यात्रोत्सवात विविध खेळणे, संसारोपयोगी साहित्य व खाद्यपदार्थांची दुकाने व्यावसायिकांनी थाटली आहेत. पोलिसांतर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सकाळी खंडोबा महाराज यात्रोत्सवाची महाआरती आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उद्योगपती भूपेशभाई पटेल, प्रांताधिकारी शरद मंडलिक, धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, आर सी पटेल संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, भाजप जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, डीवायएसपी सचिन हिरे, पोलीस निरीक्षक के के पाटील, मार्केट कमिटी सभापती के डी पाटील, प्रशासकीय अधिकारी संजय हासवाणी, अभियंता माधव पाटील, सेनेचे राजू टेलर, हिम्मत महाजन, भरतसिंग राजपूत, किरण दलाल, गुलाब भोई, साहेबराव महाजन, समता परिषदेचे पिंटू भाऊ माळी, संदीप देवरे, नगरसेवक हर्षल राजपूत, खंडेराव संस्थानचे अध्यक्ष कैलास धाकड, उपाध्यक्ष संजय आसापुरे, पदाधिकारी, विश्वस्त व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेत शिरपूर तालुकासह चोपडा आणि मध्य प्रदेशातील सेंधवा परिसरातूनही भाविक येतात. पहिल्या दिवशी यात्रेत संसारोपयोगी वस्तू, मसाल्याचे पदार्थ विक्रीतून एक लाखाची आर्थिक उलाढाल झाली होती. नवसाला पावणारा देव म्हणून खंडेराव महाराज मानले जात असल्याने अनेक नवदाम्पत्य व भाविक यात्रोत्सव काळात दाखल होतात. तसेच यात्रोत्सवाला राजस्थान, पंजाबहून घोडे विक्रीसाठी दाखल झाले आहेत.
दोनशे बहात्तर वर्षाची परंपरा असलेले खंडेराव मंदिर याची स्थापना अहिल्यादेवी होळकर यांनी केली. त्यानंतर काही वर्षानंतर मंदिराची अवस्था थोडी खराब झाली. त्यानंतर एक ट्रस्टची स्थापना करण्यात आली. त्या ट्रस्टमध्ये आदरणीय कैलासभाऊ धाकड व संजय आसापुरे आम्ही दोघांनी मिळून या ट्रस्टची स्थापना केली व त्यानंतर मंदिर जीर्णोद्धारासाठी पटेल परिवाराच्या वतीने मम्मीजी यांनी पाच लाख एकशे अकरा रुपये देणगी दिली व त्यानंतर अमरीशभाई व भूपेशभाई यांनी जीर्णोद्धार कामामध्ये अत्यंत मोलाचे सहकार्य केले व आदरणीय धुळे जिल्हा अध्यक्ष बबनभाऊ चौधरी व इतर सर्व पदाधिकारी, इतर पक्ष सर्व पक्षाचे पदाधिकारी यांनी सुद्धा या कामी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं व मंदिराचे जे पुजारी मोरे बंधू हे वर्षानुवर्ष खंडेराव मंदिराची पूजा अर्चा व अत्यंत चांगल्या रीतीने सांभाळ करत आहेत व त्यानंतर ट्रस्ट जे स्थापन झालं त्यांना संपूर्ण सहकार्य इतर सर्व व्यापाऱ्यांनी सुद्धा केलं व स्वयंसेवक रात्रंदिवस काम करता, संचालक मंडळ यासाठी रात्रंदिवस कार्यरत आहेत.
व मंदिरा मंदिराच्या काम करताना जे बॅरिगेट लावलेले आहेत, भाविकांना दर्शनाला त्रास होऊ नये त्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जातात. महिलांना व लहान बालकांना कुठल्याही प्रकारची अडचणी येऊ नयेत त्यासाठी सुद्धा संचालक मंडळ नेहमी प्रयत्न करत असते. व मंदिर जीर्णोद्धार झाल्यानंतर यात्रेमध्ये जे पाळणे व खेळण्याच्या दुकानं व जे काही आहे त्यात पोलीस प्रशासन, तहसील डिपार्टमेंट व प्रांत ऑफिस व सर्व डिपार्टमेंटचं सहकार्य नेहमी मिळत असतं. व मोरे बंधू या कामी चांगल्या प्रकारे सहकार्य करतात व मंदिराचं सांभाळ करण्यासाठी मोरे बंधूच्या अत्यंत रीतीने पुढे पुढाकार असतो. जय हिंद, जय मल्हार.